फुलेवाद न्यूज 24 चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय इमारतीमधील विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन आपले कार्यालय व आपल्या कार्यालय परिसर स्वच्छ ठेवण्याचा संकल्प केला होता. त्यानुसार आज जवळपास 20 अधिकारी व 90 कर्मचारी यांनी एकत्रित येऊन सांधिकपणे इमारत परिसरातील स्वच्छता मोहीम सुरू केली. सकाळी 8 ते 10 या कालावधीत सर्वांनी एकत्रितपणे झाडू हातात घेऊन स्वच्छता मोहीम सुरू केली व 2 तासातच जवळपास 4 टन कचरा गोळा केला. गोळा झालेला कचरा महापालिकेच्या गाडीतून नेण्यात आला. उपजिल्हाधिकारी तथा क्रमांक 3चे भूसंपादन अधिकारी संतोष कुमार देशमुख यांच्या समन्वयातून प्रशासकीय इमारतीमधील सर्व विभाग प्रमुख एकत्रित येऊन स्वच्छता मोहीम राबवण्यात आला. या स्वच्छता मोहिमेला आज सर्व अधिकारी कर्मचारी अत्यंत उत्साहाने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. आजच्या मोहिमेत भूजल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी 100% उपस्थिती होती, हे विशेष म्हणावे लागेल. दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी होणाऱ्या स्वच्छता मोहिमेत सर्व कार्यालय प्रमुखांनी त्यांच्यासह त्यांच्या संपूर्ण स्टाफ 100% उपस्थित राहील यासाठी दक्ष राहावे, असे आवाहन उपजिल्हाधिकारी श्री देशमुख यांनी केले. या स्वच्छता मोहिमेच्या वेळी महिला कर्मचारी आणि भूसंपादन क्रमांक 3चे अधिकारी संतोषकुमार देशमुख साहेब यांनी आपल्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले.
फक्त या बिल्डिंगच्या स्वच्छतेच्या अनुषंगानेच फक्त सगळं काही टाकलं जावं. समजा तुम्ही एकटेच ऑफिसमध्ये आहे आणि कुठे चार माणसं इथं दारू पीत बसले, तर तेवढं टाका फक्त, कारण बाकी कोण कोण ऑफिसमध्ये आहे तुम्हाला माहित नाही.
तर ते कमेंट टाकायचे.
इतर ऑफिसेसची लोक असतील ना इथं. ही बिल्डिंग सतत चालू असते, माझं ऑब्झर्वेशन आहे. आम्ही साफ करून घेतलेलं आहे.
फुलेवाद न्यूज 24ला लाईक आणि सबस्क्राईब करा.